नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, आजचा दिवस रिंगण परिवाराच्या, लातूर जिल्ह्याच्या, मराठवाड्याच्या आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी दिवस आहे किंवा दुःखाचा दिवस सुद्धा आहे. कारण आज ज्यांनी लातूर जिल्ह्याचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेऊन पोहोचवलं, महाराष्ट्रामध्ये नव्हेच तर संपूर्ण देशामध्ये नेता कसा असावा किंवा नेतृत्व कसं असावं, राजकारणामध्ये काम करत असताना सुद्धा राजकारणातल्या ज्या गोष्टी आहेत त्या पारदर्शी आणि नैतिक कशा असाव्यात किंवा राजकीय चारित्र्य काय असतं याचा वस्तुपाठ संपूर्ण देशाला घालून देणारे लातूर जिल्ह्याचे नेते, लातूरचे सुपुत्र आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांचं आज सकाळी सहा तीस वाजता दुःखद निधन झालेलं आहे. पाटील साहेबांच्या दुःखद निधनाची बातमी लातूर जिल्ह्यामध्ये क्षणार्धात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पसरली आणि संपूर्ण जिल्हा स्तब्ध झाला आहे. लातूरातील एवढं मोठं महानगर असताना सुद्धा लातूरातील व्यापाऱ्यांनी आपापल्या सगळे आस्थापना, आपली दुकानं, व्यवसाय बंद ठेवून पाटील साहेबांना, पाटील साहेबांच्या पार्थिवाचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी लातूर येथील देवघरवर प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी केलेली आहे. राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील नामवंत मंडळी देवघरवर येऊन पाटील साहेबांच्या पार्थिवाचं दर्शन घेत आहेत. त्यात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही नागपूरहून तातडीने रवाना झाले लातूरला आणि त्यांनी शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलेलं आहे. आजचा दिवस तसा लातूरच्या दृष्टीने तर खूपच हानिकारक आहे. लातूरची कधीच भरून न निघणारी झीज आज झालेली आहे. कारण शिवराज पाटील हे एक नाव लातूरच्या राजकारणाला, लातूरच्या समाजकारणाला, लातूरच्या व्यवसायाला, लातूरच्या व्यापाराला, लातूरच्या प्रगतीला एक प्रकारचा नैतिक आधार देणारं नाव होतं, एक नैतिक धक्का देणारं नाव होतं. किंवा हे एखादा विषय असेल तर आता कुठे जावं असा जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण होत असे लातूरातल्या सगळ्या मंडळींना, सगळ्या पक्षाच्या मंडळींना की आता इथे यावर शेवटचा फायनल तोडगा काय, तर पाटील साहेबांकडे जाऊया. पाटील साहेबांशी बोलून आपण पुढे या विषयात काय करायचंय ते ठरवूया. एवढा विश्वासानं आदरपूर्वक पाटील साहेबांचा सन्मान या भागातले लोक करत होते. त्याचं कारण शिवराज पाटील साहेब राजकारणात असूनही राजकारणी नव्हते. त्यांच्या अंगामध्ये राजकीय नेतृत्व गुण किती होतं हा तसा आजही संभ्रमाचा विषय आहे.
परंतु शिवराज पाटील राजकारणामध्ये लातूरमध्ये ते निवडून येऊन अनेक वेळा, सात वेळा लोकसभेवर गेले, अनेक पदं त्यांनी भूषवली. लातूरचे नगराध्यक्षपासून ते पंजाबच्या राज्यपाल पदापर्यंत असंख्य पदं, मग ते लातूरचे आमदार, लातूरचे नगराध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द असेल, लातूरचे आमदार म्हणून त्यांची कारकीर्द असेल, महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द असेल, अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द असेल, खासदार म्हणून त्यांची कारकीर्द असेल, किंवा केंद्रात गेल्यानंतर विविध खात्याचे राज्यमंत्री, मंत्री, कॅबिनेट मंत्री, गृहमंत्री अशा पद्धतीची त्यांची कारकीर्द असेल, किंवा लोकसभेमध्ये लोकसभेचे उपसभापती, सभापती आणि त्यानंतर पंजाबचे राज्यपाल अशा पद्धतीचे अत्यंत दैदिप्यमान असे कारकीर्द पाटील साहेबांनी आपल्या पन्नास वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये अत्यंत सुचिरभूतपणे म्हणजे निष्कलंक चारित्र्याने पार पडलेली आहे. कधीही शिवराज पाटील चाकूरकर यांच्यावर कसल्याही पद्धतीचा डाग, मग तो आर्थिक अफरातफरीचा असेल, भ्रष्टाचाराचा असेल किंवा एखादं विधान शिवराज पाटील साहेबांनी चुकीचं केलं आणि त्यामुळे एखाद्याला दुःख पोहोचलं असं, तर असं कधीही त्यांच्या बाबतीमध्ये घडलं नाही. मला असं वाटतं की ज्यांच्याकडं ज्यांच्या राजकीय प्रवासामध्ये ज्यांच्याकडे कोणी बोटच दाखवलं नाही एकदा सुद्धा, असा नेता जर भारतामध्ये कोण असेल तर ते शिवराज पाटील चाकूरकर साहेब होते. त्यांची कारकीर्द अत्यंत सुचिरभूत होती. त्यांच्या राजकारणाला नैतिकतेचं भक्कम असा आधार होता. पाटील साहेब स्वतः विज्ञानवादी होते, परंतु विज्ञानाची कास धरताना धार्मिकता किंवा आध्यात्मिक हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये पाटील साहेबांचा वावर अत्यंत मोठा होता आणि सातत्याने भारताच्या विविध धर्मांचा अभ्यास करणे, विविध धर्मातलं जे तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाचा शोध घेऊन त्यावर चर्चा करणे, त्यावर विचार मांडणे, त्यावर मंथन करणे, वेदांचा अभ्यास करणे, वेदावर भाष्य करणारे काही लेखन करणे, स्वतंत्रपणे काही ग्रंथांची निर्मिती करणे, गीतेवर भाष्य करणारं काही लेखन करणे, अशा पद्धतीचं अत्यंत अभ्यासू असलेलं हे नेतृत्व, सतत वाचनामध्ये दंग असलेलं, वाचनाच्या विश्वात रमणारं, वाचन, सातत्याने वाचन, तेही सर्व धर्माचं वाचन म्हणजे, आणि या वाचनाला किंवा या अध्यात्माला विज्ञानाची जोड कशी आहे, विज्ञान आणि अध्यात्म या दोन गोष्टी कशा वेगळ्या नाहीत, हे सातत्याने पाटील साहेब आपल्या भाषणांमधून, आपल्या व्याख्यानांच्या मधून किंवा आम्ही जेव्हा पत्रकार मंडळी त्यांच्याकडे चर्चेला जात असू त्याच्यामधून ते सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करत असत.
पाटील साहेबांच्याकडं देवघरला जायचं, पाटील साहेबांसोबत अर्धा पाऊण तास गप्पा मारायच्या, गप्पा मारायच्या. गप्पा हा शब्द म्हणजे खरं म्हणजे गप्पा नाही. पाटील साहेबांकडे जायचं ते झुकूनच जायचं, अगदी हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवूनच पाटील साहेबांच्याकडे बसावं लागत असे. आणि मग हळूच एखादा पत्रकार मित्र लातूरचा एखाद्या विषयावर पाटील साहेबांचं मत विचारले आणि पाटील साहेब त्यानंतर प्रचंड प्रमाणामधलं जो त्यांचा अभ्यास आहे हा अभ्यास उलगडून दाखवीत. किंवा एखाद्या धर्माच्या एखाद्या गोष्टीवर जर भाष्य झालं किंवा धर्मातली एखादी हिंदू धर्माच्या एखाद्या धर्मग्रंथातल्या एखाद्या श्लोकाचा विषय पुढे आला तर पाटील साहेब त्या श्लोकाला समांतर असणारी किंवा त्या श्लोकासारखीच असणारी इतर धर्मांमध्ये, मग ते शीख धर्मामध्ये असो किंवा ख्रिश्चन धर्मामध्ये असो किंवा मुस्लिम धर्मामध्ये असो, याच्या सगळ्यात सारखेपणा कसा आहे, धर्मग्रंथाचा सारखेपणा कसा आहे, यावर ते सातत्याने भाष्य करीत. आणि या सगळ्या अध्यात्माला विज्ञानाची जोड कशी आहे यावर पाटील साहेब सातत्याने मार्गदर्शन करीत. पाटील साहेबांनी आपल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये लातूरला एक उंची प्राप्त करून दिली. महाराष्ट्राला सुद्धा, महाराष्ट्राच्या राजकारणाला नैतिकतेच्या क्षेत्रामध्ये शिवराज पाटील साहेबांनी फार मोठी उंची प्राप्त करून दिली की राजकारणामध्ये काम करत असताना तो किती निर्भयपणानं काम करावं, किती निस्वार्थपणानं काम करावं, आपल्या चारित्र्यावर, आपल्या नैतिक चारित्र्यावर, आपल्या राजकीय चारित्र्यावर अगदी एक छोटासा तो डाग पडणार नाही अशा पद्धतीचं काम कसं करावं हे शिवराज पाटील साहेबांनी एक वस्तुपाठ संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर ठेवला. विलासराव देशमुख साहेब यांच्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नेतृत्व गुण आहेत हे शिवराज पाटलांनी ओळखलं आणि त्यांना सातत्याने संधी देऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत ते पोहोचले पाहिजेत यासाठी शिवराज पाटील साहेबांनी सातत्याने प्रयत्न केले. बघा, आपण एक आपल्याला एक गोष्ट आठवत असेल की राजकारणामध्ये शिवराज पाटील देशाचे लोकसभेमध्ये पराभूत झाल्यानंतर सुद्धा काँग्रेस पक्षाने किंवा सोनिया गांधी यांनी शिवराज पाटील यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश केला. त्यांच्याकडं अत्यंत महत्त्वाचं असणारं देशाचं गृहमंत्री पदाची जबाबदारी सुद्धा दिली. आणि मग काम करत असताना त्यांनी मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये कपडे बदलले हे कारण पुढे आलं. माध्यमांनी त्यावर टीका केली. या एका कारणावरून शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला. ही नैतिकता किंवा हे राजकारणातलं राजकीय चारित्र्य आज आहे का? देशाचे गृहमंत्री, देशाचा गृहमंत्री कसा असावा ही समाजातल्या एखाद्या माध्यमाने माध्यमाने अजून कुठल्या राजकीय पक्षाने राजीनाम्याची मागणी केली होती, त्या माध्यमात केवळ तशी चर्चा झाल्याबरोबर आपल्या पदाचा राजीनामा देणारे शिवराज पाटील चाकूरकर किंवा आपल्या मुलासोबत चित्रपटातला एखादा कलाकार घेऊन ते बॉम्बस्फोट खटल्याची बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये घटनास्थळाची पाहणी करायला गेलेले विलासराव यांच्यावर टीका झाल्यानंतर तेही आपल्या पदाचा राजीनामा देतात. ही लातूरची जी उंची आहे, लातूरच्या समाज जीवनातली ही जी उंची आहे, ही उंची आता दुर्मिळ झाली आहे. आणि आज आज लातूरच्या राजकारणातल्या नैतिकतेचा अखेरचा तारा निखळलेला आहे पाटील साहेबांच्या रूपाने. आपण सर्वजण बरेच मंडळी हा भाग जेव्हा आपण तुम्ही ऐकताय तेव्हा पाटील साहेबांच्या अंतिम दर्शनासाठी देवघरला पोचणं सुद्धा आता या क्षणाला अत्यंत कठीण आहे. इतकी प्रचंड गर्दी लातूरमध्ये झालेली आहे. लातूरच्या संपूर्ण रस्त्यावर सध्या संपूर्ण लातूर अगदी गर्दीनं आता आज खचाखच भरलेलं आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की शिवराज पाटील साहेबांचं अखेरचं दर्शन झालं पाहिजे. उद्या दिनांक तेरा रोजी त्यांच्या पार्थिवावर उद्या तेरा रोजी अकरा वाजता त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. शिवराज पाटील साहेबांसारख्या महान व्यक्तित्वावर, महान नेत्यावर, खरं म्हणजे ते राजकारणातले ऋषी होते, ते ऋषितुल्य व्यक्तिमत्व होतं, ते राजयोगी होते, असे अनेक शब्द आपण वापरतो. पण अशा मोठ्या व्यक्तींवर आम आमच्यासारख्या छोट्या पत्रकारांनी भाष्य करावं हेही थोडंसं काय म्हणतो आपण त्याला की योग्य वाटत नाही. तरीसुद्धा दोन शब्द पाटील साहेबांना श्रद्धांजलीपर बोलले पाहिजेत आणि आमच्या वाचकांना पाटील साहेबांच्या गोष्टीची पुन्हा एकदा उजळणी करून देण्याचा हा केवळ प्रयत्न आहे. शिवराज पाटील साहेबांच्या दुःखद निधनामुळे चाकूरकर परिवारावर तर दुःखाचा डोंगर कोसळला आहेच. त्यांचे पुत्र शैलेश पाटील चाकूरकर, त्यांच्या सोनबाई अर्चना पाटील चाकूरकर आणि त्यांच्या संपूर्ण परिवारावर हा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परमेश्वर त्यांना, त्यांच्या परिवाराला धीर देव किंवा हे दुःख सहन करण्याची शक्ती देव अशी प्रार्थना तर आपण करतोच आहोत. परंतु शिवराज पाटील चाकूरकरांचा परिवार म्हणजे केवळ चाकूरकर परिवार नव्हे, तर विश्वची माझे घर अशा एका मोठ्या विचारानं संपूर्ण आयुष्य जगलेला हा नेता, खूप मोठ्या म्हणजे शब्दाच्या बाहेरचा हा हा नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे. सर्वजणच आज दुःखामध्ये आहेत. लातूरमध्ये तर पूर्णपणे लातूर स्तब्ध आहे, मराठवाडा स्तब्ध झाल्यासारखं झालेलं आहे. आणि अशा या थोर नेत्याचं आज तुमच्या आमच्या सगळ्यातून निघून जाणं दुःखदायक आहे, वेदनादायक आहे. परंतु शिवराज पाटील चाकूरकर साहेब लातूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चारित्र्य संपन्न राजकीय कारकीर्द कशी असावी, नैतिक राजकीय कारकीर्द कशी असावी त्याचं उत्तम उदाहरण म्हणून येणाऱ्या असंख्य पिढ्यापर्यंत तुम्हा आम्हा सर्वांना प्रेरणा देत राहतील. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीने, Ringan परिवाराच्या वतीने परमेश्वराकडे अशी प्रार्थना करतो की पाटील साहेबांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी, त्यांच्या परिवाराला दुःखातून सावरण्यासाठी परमेश्वराने शक्ती द्यावी अशी प्रार्थना या प्रसंगी मी करतो आणि थांबतो. ओम शांती.